तुम्हाला आम्हाला माहितीच आहे, नाईटफॉल मुलांच्या आयुष्यात हा येतो. माझ्या बाबतीत असं आठवीत झालं आणि मला असं वाटलं की आपल्याला गंभीर आजार झालाय काहीतरी, बहुतेक एड्स. तेव्हा ते बलबीर पाशा वगैरे पण खूप जोरात चालायचा. आपल्याला एड्स झाला आणि मी माझ्या आईला मिठी मारून रडत होतो ओक्साबोक्शी. आणि शुक्रवार होता तो आणि शनिवार रविवार सुट्टी होती शाळेला. आणि ते पुढचे 2-3 दिवस ज्या डिप्रेशनमध्ये मी घालवलेत की हे काय झालं आपल्याला, बरं कसं बोलायचं, फॅमिली स्ट्रक्चर जे आहे त्याच्यात हे सांगायला मी लाजतोय ना माझ्या आईवडिलांना कळतंय, कारण त्यांनाही ते एक्सपोजर नाही आहे, त्यांना कोणी नाही सांगितलंय की educate your children about this. आणि मी शाळेत गेलो सोमवारी आणि मागच्या बेंचवरची पोरं की जी दोनदा नापास झाली आहेत, आणि मी त्यांच्यातनं असाच गेलो, <laughs> काय म्हणता वगैरे, तर त्याचं असं ह्याचं काय आज आपल्यात. आणि मी त्यांना म्हणलं अरे ते ना ते एड्स म्हणजे काय असतं रे. आणि मग त्यांनी ज्या माहित्या दिल्या त्या इतक्या भयानक होत्या की अजूनच काय काय वाटायला लागलं. आणि मग एका मुलाला मी तरी हिंमत करून विचारलं, अरे माझं ना असं असं झालंय. अरे काय नाही, मोठा झाला तू, आता लग्न गर्लफ्रेंड पटव, आता सुरू झाला, घोडा तयार आहे. तर मी म्हटलं म्हणजे घोडा तयार आहे म्हणजे काय? तरी मी त्या मुलाशी मैत्री केली, पुढे तो माझा बेस्ट फ्रेंड झाला.